Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. शिवसैनिकांसाठी दसरा मेळावा हा पंढरपूर वारीसारखा आहे. अतिवृष्टी झाली त्यामुळेच मोठं नुकसान झालंय, पण तरीही स्फुरण घेण्यासाठी शिवसैनिक मुंबईला येतील. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना ही खरी शिवसेना आहे. संपत्तीचे वारसदार खूप असतील, पण विचाराचे वारसदार एकनाथ शिंदे आहेत. आमचा दसरा मेळावा हा मावळ्यांचा तर उबाठाचा मेळावा हा काँग्रेसच्या कावळ्यांचा, अशा शब्दात शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी उद्धव ठाकरे गटावर हल्लाबोल केलाय. जनाब संजय राऊत यांनी भाजपावर टीका करण्याचा प्रयत्न केलाय. मराठवाड्यातील शेतकऱ्यांची सेवा करणं, मदत करणं यासाठी सरकार कटिबद्ध आहे. त्यांना डायरेक्ट खात्यात पैसे दिले जात आहेत. आज कॅबिनेटची बैठक आहे. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदत केली जाईल. शेतकऱ्यांच्या पाठीशी महायुती सरकार भक्कमपणे उभं आहे. संजय राऊत यांनी नाकानं कांदे सोलणं बंद करावं. आपण बांधावर जाऊन किती मदत केली याचा विचार करावा. उद्धव ठाकरे बांधावर गेले होते, पण त्यांना कोरडे उमाळे दाटून आले. शेतकऱ्यांना एका दमडीची मदत उबाठा गटाकडून किंवा संजय राऊत यांनी केलेली नाहीये, असं प्रत्युत्तर भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी केलंय. संजय राऊत यांनी नुकताच परिस्थितीवरून सरकारवर जोरदार टीका केली आहे. हेच नाही तर मदतीचे निकष बदलले पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. आता दसरा मेळाव्याला राज ठाकरे यांना बोलणार का या प्रश्नावर त्यांनी उत्तर दिलंय. संजय राऊत यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन्ही बंधू एकत्र आलेत, संवाद साधत आहेत. दसऱ्याला वैचारिक सोन्याचा आदान प्रदान होऊ शकतं. त्यांना निमंत्रणासाठी परंपरांच्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या करू. आमच्या संघाचा मेळावा नाही, आमचा मेळावा परंपरेचा, आम्ही त्याचं पालन करू. हा देश हिंदूंचा आहे आणि या देशात हिंदुत्ववादी राहणार असल्याचं ठणकावून सांगताना संजय राऊत दिसले. देवीचा सण असलेला नवरात्र उत्सव संपण्यास आता अवघे काही दिवस उरले असून येत्या गुरुवारी म्हणजेच 2 ऑक्टोबरला विजयदशमी अर्थात दसरा आहे. या दिवशी अनेक जण सणानिमित्त नातेवाईकांना भेटण्यासाठी बाहेर पडतात, पण राज्यात याच दिवशी अनेक पक्षांचा दसरा मेळावाही असतो. मुंबईत शिवाजी पार्क इथं शिवसेना ठाकरे गटाचा तर आझाद मैदानावर शिवसेना शिंदे गटाचा दसरा मेळावा होणार आहे. त्याच निमित्तानं मोठी गर्दी होऊ शकते.
आशिया कप 2025च्या अंतिम सामन्यात भारतानं चुरशीच्या लढतीत पाकिस्तानचा दारुण पराभव केलाय. अंतिम सामन्यात भारताची सुरुवात खराब झाली असतानाही तळ ठोकून खेळलेल्या तिलक वर्माच्या नादात 69 धावांच्या अर्धशतकी खेळीनं विजय भारताच्या झोळीत टाकलाय. सामना शेवटच्या ओव्हरपर्यंत रंगतदार ठरला. या विजयामुळे संपूर्ण देशात आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून भारतीय संघाचं कौतुक होत आहे. मात्र सामन्यापूर्वी आणि त्या दरम्यान झालेल्या राजकीय घडामोडींमुळे या विजयाला वेगळं वळण आल्याचं पाहायला मिळतंय. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. लातूर जिल्ह्यातील किल्लारी गावात 30 सप्टेंबर रोजी 1993 रोजी मोठा भूकंप झाला. सोलापूरच्या ईशान्येला 70 किलोमीटर अंतरावरचं किल्लारी गाव पहाटे 3:56 अचानक हादरे जाणवले. 6.4 रिश्टर स्केलचा हा भूकंप होता. या भूकंपात 7,928 लोकांनी आपला जीव गमावला, तर 16,000 लोक जखमी झाले. 15,854 जनावर मृत्युमुखी पडली. हा भूकंप केवळ किल्लारी पुरता मर्यादित नव्हता, तर लातूर आणि उस्मानाबादच्या 52 गावांवर त्याचा प्रभाव पडला. भूकंपात 30 घरं जमीनदोस्त झाली होती, तर 13 जिल्ह्यातील 2,11,000 घरांना तडे गेले होते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काही दिवसांपूर्वी भारतीय औषध कंपन्यांवर 100% टॅरिफ लादण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे भारतीय फार्मा कंपन्यांना धक्का बसला होता. अशातच आता चीननं भारतासाठी मोठी घोषणा केली आहे. चीननं भारतीय फार्मा कंपन्यांवर टॅरिफ न लावण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांना मोठा धक्का बसला आहे, कारण आता भारत चीनला औषधांची निर्यात करणार आहे. यासाठी भारतीय कंपन्यांना कोणतेही अतिरिक्त शुल्क मोजावे लागणार नाही. मागील वर्षी झालेल्या आमसभेचा इतिवृत्त अहवाल लाखांदूर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीला दिल्याची खोटी माहिती आमसभेत उपस्थित अधिकाऱ्यांना आमदार नाना पटोले यांना दिली आहे. मात्र अधिकारी नाना पटोलेंची दिशाभूल करीत असल्याचं सांगत आमसभेत उपस्थित सरपंचांनी अधिकाऱ्याचा खोटारडेपणा उघडकीस आणला. यावरून कधी न भडकणारे नाना पटोले हे अधिकाऱ्यावर चांगलेच भडकल्याचं बघायला मिळालं. पूरग्रस्तांच्या मदतीवरून शिवसेनेचा प्रवक्त्या ज्योती वाघमारे आणि सोलापूरच्या जिल्हाधिकारी यांच्यात झालेल्या खडाजंगीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय. सत्ताधारी पक्षाच्या नेत्याला खडेबोल सुनावणारा IAS अधिकारी कोण अशी चर्चा देखील आता सोशल मीडियावर सुरू झाली आहे. शिवसेना प्रवक्ता डॉक्टर ज्योती वाघमारे यांना खडेबोल सुनावणारे अधिकाऱ्याचं नाव कुमार आशीर्वाद असं आहे. कुमार आशीर्वाद हे सध्या सोलापूरचे जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील पाकणी गावात ज्योती वाघमारे या पाहणीसाठी गेल्या होत्या. यावेळी त्यांनी राजकीय फॅशन प्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावून जाब विचारायला सुरुवात केली. इकडे गावातील सगळ्या लोकांसाठी जेवणाची व्यवस्था नाही. महाराष्ट्रावर अतिवृष्टी आणि महापुराचं मोठं संकट कोसळलं असताना लाखो कुटुंब अन्न पाणी निवाऱ्याविना अडकून पडले आहेत. या ठिकाणी प्रसंगी हिंदू धर्मातील अनेक प्रमुख मंदिरांनी कोट्यवधी रुपयांची मदत सरकारकडे पारदर्शकपणे दिली असून अन्न, जीवनावश्यक वस्तू आणि सेवा कार्य हाती घेतले आहेत. मात्र अन्य धर्मियांची प्रार्थना स्थळ, दर्गा, मशिदी मागे का असा सवाल भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी उपस्थित केलाय. केशव उपाध्ये यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय की अतिवृष्टी आणि महापुराच्या वेढ्यात सापडलेल्या महाराष्ट्रात लाखो कुटुंब संकटात सापडली आहेत, शेकडो कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. अशा ठिकाणी प्रसंगी तुळजाभवानी मंदिर, शेगाव गजानन महाराज संस्थान, सिद्धिविनायक मंदिर यांसारख्या हिंदू मंदिरांनी कोट्यवधी रुपयांची पारदर्शक मदत सरकारकडे पाठवली आहे. कितीतरी मंदिरं, ट्रस्ट, सार्वजनिक मंडळांनी आपापल्या परीनं अन्न, निधी आणि जीवनावश्यक वस्तू संकटग्रस्तांपर्यंत पोहोचवून माणुसकीचं दर्शन घडवलंय. या बातमीसोबत सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.